श्री Navnath Bhaktisar Adhyay चौतीसावा. या अध्यायाच्या नित्य श्रवणाने पठणाने आपण जे काही कार्य करत असताल त्यामध्ये आपल्याला यश मिळेल. अध्यायाला सुरुवात करूयात. जे युद्ध झाले, भयंकर युद्ध झाले, त्यामध्ये वीरभद्र मेला म्हणून भगवान शंकर शोक करू लागले. शिवजींचे दुःख गोरक्षनाथांना पाहून त्यांचा कळवळा आला. त्यांनी विचार केला की जेव्हा गुरूंनी मला बद्रिकाश्रमात तपश्चर्येला बसवले तेव्हा भगवान शंकरांनी माझ्यासाठी पुष्कळ श्रम घेतले होते. आईसारखा त्यांनी माझा सांभाळ केला, त्यामुळे त्यांचा हा उपकार मला स्मरला पाहिजे. असे म्हणून गोरक्षनाथ लगेच शंकरांच्या पाया पडले आणि म्हणाले की वीरभद्राच्या वियोगाने तुम्हाला दुःख झाले आहे. तुम्ही जर मला त्याच्या अस्थी आणून दिल्या तर मी त्याला जिवंत करेल. संजीवनी मंत्राच्या साह्याने मी त्याला रणांगणात सजीव केले असते, पण सर्व राक्षसांमध्ये त्याच्या अस्थी मिसळल्या असल्यामुळे त्याच्याबरोबर राक्षसही उठले असते. गोरक्षनाथांनी असे म्हटल्यावर शिवजींनी सांगितले की मी वीरभद्राच्या अस्थी ओळखून आणतो. असे सांगून ते वीरभद्राची हाडे आणण्यासाठी रण रणांगणावर गेले. जे हाडे शिवनामाचे स्मरण करतील ती वीरभद्राची हाडे असे ओळखून गोरक्षनाथांजवळ आणली त्यांनी आणली. गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्र जपून वीरभद्रावर भस्म टाकताच तो जिवंत झाला आणि धनुष्यबाणाची चौकशी करू लागला. तो म्हणाला, आता सर्व राक्षसांचा संहार करून शेवटी त्या गोरक्षनाथालाही मी यमसदनाला पाठवतो. मग भगवान शंकरांनी त्याला संपूर्ण हकीकत सांगितली आणि त्याचा आणि गोरक्षनाथांचा स्नेह करून दिला. तेवढ्यात वायुचक्रात भ्रमत असलेले बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष शिवगण तेथे आले व गोरक्षनाथांच्या पाया पडून कैलासाला परत गेले. मग गोरक्षनाथही मच्छिंद्रनाथांचा देह घेऊन शिवालयात आले. इकडे त्रिविक्रम राजा राज्यवैभवात रमला होता. तो अकस्मात शंकरांच्या दर्शनासाठी देवळात गेला. तिथे गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांच्या शरीराचे तुकडे जुळवत बसलेले त्यांना दिसले. राजाने त्याला प्रेमाने मिठी मारली. मग सर्व विचारपूस केल्यावर गोरक्षनाथांनी त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सविस्तरपणे सांगितला. ते ऐकून राजाला हळहळ वाटली. त्यांनी गोरक्षनाथांना सांगितले की तू काही दिवस धैर्य कर, मी धर्मनाथाला राज्यावर बसून लगबगीने परत येतो. असे आश्वासन देऊन ते राजवाड्यात परत गेले. राजाने लगेच प्रधानाचा विचार घेऊन देशोदेशीचे राजे बोलावून एका सुमुहूर्तावर धर्मनाथांना राज्याभिषेक केला. त्या समारंभाच्या वेळी याचकांना भरपूर धन दिले, राजांना अलंकार दिले, बंदी सोडले. अशा प्रकारे राजा राणीने अनेकांना संतुष्ट केले. पुढे एका महिन्यानंतर एके दिवशी त्रिविक्रम राजाच्या शरीरातून निघून मच्छिंद्रनाथांनी शिवालयात ठेवलेल्या आपल्या देहात प्रवेश केला. इकडे राजवाड्यात राजाला उठायला नेहमीपेक्षा उशीर झाल्यामुळे रेवती राणी महालात गेली व राजाला हलवून उठू लागली. तो राजाचे प्राण गेल्याचे दिसले तेव्हा तिने मोठा आकांत केला. ते ऐकून धर्मनाथ प्रधान वगैरे सर्व मंडळीही तेथे जमली. राजाच्या मृत्यूच्या बातमीने संपूर्ण प्रजा दुःखी झाली. त्रिविक्रम राजा मरण पावल्याची बातमी शिवालयात गोरक्षनाथांना समजली. मग त्यांनी अस्थि मांस वगैरे जमवून संजीवनी मंत्र जपून त्यावर भस्म फेकताच मच्छिंद्रनाथांनी आपल्या देहात प्रवेश केला व ते उठून बसले. इकडे राजाचे प्रेत स्मशानात नेऊन तेथे सर्व संस्कार करून नगरवासी आपापल्या घरी गेले. धर्मनाथांना वडिलांच्या वियोगाचे फारच दुःख झाले होते. त्याने अन्न पाणी वर्ज्य केले. त्याला जीव नकोसा झाला. ते पाहून रेवतीने त्याला एकांतात नेऊन सांगितले की बाळा, तू व्यर्थ का शोक करतोस? तुझा पिछा पिता मच्छिंद्रनाथ आहे, ते चिरंजीव आहेत. तू आताच देवळात जाऊन त्यांना प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून ये. पिता म्हणून मच्छिंद्रनाथांचे नाव ऐकताच ते माझे पिता कसे म्हणून धर्मनाथांनी विचारले. तेव्हा रेवतीने मच्छिंद्रनाथांच्या परकाया प्रवेशाची संपूर्ण गोष्ट धर्मनाथाला सांगितली. ते ऐकून धर्मनाथ आनंदी झाले. ते आपल्या सैन्यासह शिवालयात गेले, मच्छिंद्रनाथांच्या पाया पडले आणि त्यांना पालखीत बसवून मोठ्या समारंभाने राजवाड्यात घेऊन आले. ते वर्षभर तेथे राहिले. नंतर ते तीर्थयात्रेला निघाले. तेव्हा धर्मनाथाला फार वाईट वाटले. त्यामुळे तेही त्यांच्याबरोबर तीर्थयात्रेस निघाले. ते पाहून मच्छिंद्रनाथांनी त्याची समजूत काढली. ते म्हणाले, मी बारा वर्षांनी परत येईन, तेव्हा गोरक्षनाथांच्या हातून तुला दीक्षा देईल व माझ्याबरोबर नेईल. आता तू मातेची सेवा कर आणि आनंदाने राज्यवैभवाचा उपभोग घे. मग मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ व चौरंगीनाथ असे त्रिवर्ग यात्रेला गेले. ते यात्रा करत गोदातटी धामानगरात येऊन पोचले. तिथे गोरक्षनाथांना माणिक शेतकऱ्याची आठवण झाली. त्यांनी शेतकऱ्याची सर्व हकीकत मच्छिंद्रनाथांना सांगितली. मग शेताची जागा लक्षात घेऊन ते तिघेजण माणिक जवळ गेले. तेथे जाऊन पाहताच तो काष्टासारखा उभा असलेला माणिक त्यांना दिसला. त्याच्या केसाच्या जटा झाल्या होत्या, नखे वाढली होती, अंगावर तीळभरही मांस नव्हते, केवळ हाडाचा सांगाडा तेवढा उरला होता. पण तोंडाने मात्र सतत जप चालू होता. त्याचे ते तप पाहून गोरक्षनाथांना आश्चर्य वाटले. थोडा वेळ निरीक्षण करून ते मच्छिंद्रनाथांना म्हणाले की मघाशी मी तुम्हाला ज्याची गोष्ट सांगितली तो माणिक हाच आहे. मग तिघेजण त्याच्याजवळ गेले व त्यांनी त्याला व्रत पूर्ण करावयास सांगितले. तेव्हा ते म्हणाले की तुम्हाला या गोष्टीची चौकशी कशाला हवी, तुम्ही आपले तुमच्या मार्गाने जा. अशा तऱ्हेने त्यांनी शेतकऱ्याला जे जे विचारले त्याची वाकडे उत्तर देत तो देत होता. ते पाहून गोरक्षनाथांनी विचार केला की या युक्तीनेच त्याला ताळ्यावर आणले पाहिजे. मग गोरक्षनाथ तेथे एकटेच राहिले आणि मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली गेले व गोरक्षनाथ काय करते ते उत्सुकतेने पाहू लागले. गोरक्षनाथ माणिकजवळ उभे राहून त्याला ऐकू जाईल अशा स्वरात म्हणाले, आहा वा वा, असा तपस्वी मी अजूनपर्यंत पाहिला नाही. तेव्हा अशाचा उपदेश घेऊन ह्याला गुरु करावा असे वाटते, त्यामुळे भाग्य उदयाला येईल. नंतर गोरक्षनाथ म्हणाले की स्वामी, मला आपणाला गुरु करण्याची इच्छा आहे, आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा. ते ऐकून माणिक म्हणाला, बेटा, एवढा मोठा झालास तरी तुझ्याकडे काडी इतकी ही अक्कल नाही. तू मला गुरु पाहतोस करू पाहतोस, त्यापेक्षा तूच माझा गुरु का होत नाहीस? गोरक्षनाथांनी हे उत्तर ऐकताच क्षणार्धात त्याला मंत्रोपदेश केला. त्यामुळे तो ब्रह्मज्ञानी झाला. त्याला सर्व त्याला सर्व जग ब्रह्मरूप भासू लागले. तो तप सोडून गोरक्षनाथांच्या पाया पडला. गोरक्षनाथांनी शक्तिप्रयोग म्हणून ते भस्म त्याच्या अंगाला लावताच तो शक्तिसंपन्न झाला. मग गोरक्षनाथांनी हाताला धरून त्याला मच्छिंद्रनाथांकडे नेले.
त्यांनी हसून त्याचा विचित्र स्वभाव पाहून त्याचे नाव अडभंग असे ठेवले व त्याला दीक्षा दिली. मग ते चौघे तीर्थयात्रेला निघाले. वाटेत गोरक्षनाथांनी अडभंगला सर्व विद्या शिकवल्या आणि प्रवीण बनवले. नंतर ते तीर्थयात्रा करून बारा वर्षांनी प्रयागाला आले. तेव्हा धर्मनाथ राजाला पुत्र झाला होता. त्याचे नाव त्रिविक्रम असे ठेवले होते. हे चौघे नगरात आल्याची वार्ता कळताच धर्मनाथ स्वतः सैन्यासह त्यांच्या स्वागताला गेला. मोठ्या सन्मानाने त्यांना पालखीतून राजवाड्यात आणले. धर्मनाथाने आपल्या पुत्रास राज्याभिषेक करून दीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. मग माघ महिन्यातील पुण्यतिथी द्वितीया, जिला धर्मबीज म्हणतात, त्या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन नाथपंथाची दीक्षा दिली. त्या समारंभाला सर्व देवांना पाचारण केले. गावातील प्रजेचा मेळा जमला होता. अनुग्रह दिल्यावर सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी गेले. आयुष्यभर दरवर्षी असा उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी देवां देवांसकट सर्वांनी आपली इच्छा व्यक्त केली. गोरक्षनाथांनी धर्मबीज धर्मनाथ बीजाचा उत्सव दरवर्षी करण्याची आज्ञा त्रिविक्रमाला दिली. त्यामुळे सर्वांना आनंद झाला आणि ठरल्याप्रमाणे दरवर्षी या दिवशी उत्सव होऊ लागला. श्रोतेहो, आपण जो धर्मनाथ बीज उत्सव साजरा करत असतो तो हाच आहे, लक्षात घ्या. गोरक्षनाथांनी आपल्या किमयागार ग्रंथात असे म्हटले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करल त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग, अभद्र संसार इत्यादी विघ्ने स्वप्नातही यायची नाहीत. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या घरी वास्तव्य करील. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा सांगितला जातो. धर्मनाथांना नाथदीक्षा दिल्यावर तेही त्यांच्याबरोबर यात्रेला निघाले व त्यांना सर्व अभ्यासात प्रवीण केले. मग तीर्थक्षेत्र फिरत फिरत बद्रिकाश्रमात जाऊन त्यांनी धर्मनाथाला शंकरांच्या पायावर घातले व त्याला त्यांच्या स्वाधीन करून तपश्चर्येला बसवले. मग बारा वर्षांची मुदत संपताच ते चौघे जण तीर्थ उरकून बद्रिकाश्रमास आले. तिथे मोठ्या समारंभाने समारंभाने मावंदे केले. मावंद्यासाठी सर्व देवांना बोलावले. मावंद्याचा कार्यक्रम झाल्यावर सर्व देव वर देऊन स्वस्थानी निघून गेले. नंतर गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, अडभंगनाथ, मच्छिंद्रनाथ व धर्मनाथ असे पाच जण तीर्थयात्रेला गेले. पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी उत्पन्न झाले. त्याचवेळी थोडेसे रेत पृथ्वीच्या रेवा नदीच्या काठावर पडले होते. त्यात चमसनारायणांनी प्रवेश केला. ते मूल सूर्यासारखे तेजाने तळपत होते. जन्म होताच ते एकसारखे रडू लागले. त्याचवेळी सहनसरूख नावाचे एक कुणबी पाणी आणायला म्हणून नदीवर आले होते. ते बाळ रडत असलेले पाहून त्यांचे हृदय कळवळले. त्यांनी लगेच त्या मुलाला उचलून घरी नेले. घरी नेल्यावर नदीवर हा मुलगा मिळाल्याचे पत्नीला सांगून त्यांनी ते मूल तिच्या हवाली केले. तिने मोठ्या आनंदाने त्याला न्हाऊ घातले व आपल्या पोटच्या मुलांच्या शेजारी झोपवले. ते रेवा नदीच्या रेतीत सापडले म्हणून त्यांचे नाव रेवणनाथ असे ठेवले. थोडा मोठा झाल्यावर ते कामाला बरोबर वडिलांबरोबर शेतात जाऊ लागले. बारा वर्षांचे असताना ते शेतकऱ्याच्या कामात अत्यंत निपुण झाले. एके दिवशी रेवणनाथ पहाटेच उठून बैलांना रानात चरायला नेत होते. तेव्हा चांदणे स्वच्छ पडले होते. रस्ता साफ दिसत होता. इतक्यात दत्तात्रय पुढे येऊन उभे राहिले. दत्तात्रयांनी गिरनार पर्वतावर जायचे होते. त्यांच्या पायात खडावा होत्या व त्यांनी कोपीन परिधान केली होती. जटा वाढवल्या होत्या. त्यांच्या दाढी मिशा पिंगट वर्णाच्या होत्या. तिथे दत्तात्रयांची व रेवणनाथांची गाठ पडली. त्यांचा स्पर्श होताच रेवणनाथास पूर्ण ज्ञान होऊन पूर्वजन्माची आठवण झाली आणि त्यांना त्यांच्या वर्तमान परिस्थितीची रुखरुख लागली. आपण पूर्वीचे चमस नारायण असताना आता शेती करू लागलो, तसेच आता आपल्याला कोणी ओळखत नाही. आपण अज्ञानात पडलो या जाणीवेने त्यांना फार वाईट वाटले. मग दत्तात्रयांनी त्यांची चौकशी केली तेव्हा ते म्हणाले की तुमच्या देहात त्रिदेवाचे अंश आहेत. यात सत्वगुणी जो महापुरुष तो म्हणजे मी आहे. मला येथे फार कष्ट करावे लागत आहेत, तेव्हा आता कृपा करून मला सनात करावे अशी विनवणी करून ते दत्तात्रयांच्या पाया पडले. त्यांची भक्ती पाहून दत्तात्रयांनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला. नवनारायणांच्या अवतारापैकीच हा आहे हे दत्तात्रयांना माहीत होते. दत्तात्रयांनी त्यांना तेव्हाच अनुग्रह का दिला नाही अशी शंका येईल, पण त्याचे कारण असं की भक्तिमार्गाकडे मन लागल्याशिवाय अनुग्रह देऊन उपयोग नाही. म्हणून भक्तीकडे प्रवृत्ती झाली पाहिजे, म्हणजे ज्ञान व वैराग्य सहज प्राप्त होते असा मनात विचार आणून दत्तात्रयांनी तेव्हा त्यांना अनुग्रहरहित ठेवले आणि सिद्धीची फक्त एक कला सांगितली. त्यामुळे रेवणनाथांना खूप आनंद झाला. ते त्यांच्या पाया पडल्यावर दत्तात्रय निघून गेले. एक सिद्धी प्राप्त झाली तेवढ्यावर त्यांचे समाधान त्यांनी मानल्याने ते पूर्ण मुक्त झाले नाहीत. आता पुढे नेमके काय होणार आहे याविषयीची रेवणनाथांची कथा आपण पाहणार आहोत अध्याय पस्तीसमध्ये. अलख निरंजन आदेश.